नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला झणझणीत असा कोकणी स्टाईल म्हणजे अलिबागच्या स्टाईलने कोळंबी मसाला करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही इथे पांढरी कोलंबी आणली होती, एकदम फ्रेश होती समुद्रातली. आता इथे मी एक कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. पहिले लसूणची फोडणी द्या. लसूण छान परतवून झाला की त्याच्यामध्ये मिरची आणि कांदा टाकून छान हे परतवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पण कोलंबी मसाला कसा करता हे मला नक्की सांगा आणि आमच्या पद्धतीने पण एकदा करून बघा. मिरची, लसूण, कांदा हे छान टाकलं ना की आता थोडं कांद्याचा रंग बदलेपर्यंत हे छान परतून घ्या. कोळंबी म्हटलं ना की सगळ्यांनाच खूप आवडते, मग ती पांढरी कोलंबी असो किंवा लाल कोलंबी, सगळ्यांना कोलंबी मसाला फार आवडतो आणि त्याचं कालवणसुद्धा छान होतं. इथे मी आमचा घरगुती मसाला थोडंसं हिंग, हळद, मीठ आणि थोडासा गरम मसालाच वापरणार आहे, दुसरे कोणते स्पायसेस वापरायचे नाही आहेत. कांदा छान परतून झाला ना की त्याच्यामध्ये आपण इथे बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं आहे. दोन बारीक चिरलेले इथे टोमॅटो घेतलेत. टोमॅटोनी ग्रेव्ही छान होते, म्हणजे आपल्याला दुसरं काही ग्रेव्हीसाठी टाकायला लागत नाही, छान होतं एकदम. आणि इथे कांदा टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकले, म्हणजे आपण नंतर कोलंबी टाकल्यावर थोडं वरून मीठ टाकूया, पण कांदा टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं इथे मीठ टाकलं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर हे छान आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. तुम्ही कांदा टोमॅटोवर दोन मिनटासाठी झाकण ठेवलं तरी चालेल, पण मी इथे काही झाकण ठेवलं नाही, असाच कांदा टोमॅटो शिजू दे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बेसिक मसाले टाकायचे आहेत. एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे. हळद टाकून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हिंग, गरम मसाला आणि घरगुती मसाला हे सगळं टाकून छान परतून घ्यायचं आहे. आम्ही इथे फिश बनवण्यासाठी म्हणजे कोलंबी असो किंवा दुसरं कोणतं कालवण, दुसरे कोणते फिश बनवण्यासाठी जे हळद मसाला जे वापरतो ना ते आपले घरगुती बनवलेले असतात. जर तुम्हाला आमच्या इथला घरगुती मसाला, कोकणी पद्धतीचा अलिबागचा कोकणी मसाला पाहिजे असेल तर मी वरती नंबर मेन्शन करते, तुम्ही मला मेसेज करू शकता की आम्हाला मसाला पाहिजे म्हणून. तुम्हाला ऑर्डरप्रमाणे आम्ही घरगुती मसाला बनवून देऊ शकतो तुमच्यासाठी. हा मसाला आहे ना वर्षभरासाठी चुलीवर छान मिरच्या भाजून मग घरगुती पद्धतीने मग तो दळायला दिला जातो. खूप छान होतो हा मसाला, त्याचबरोबर हळद पण. आता हे छान कांदा टोमॅटोची ग्रेव्ही परतून झाली ना सगळे मसाले टाकून की ह्याच्यामध्ये कोलंबी टाकली आहे. आम्ही कोलंबीचे इथे सालं काढली नाही आहेत, म्हणजे सोडे काढलेले नाही आहेत. तुम्ही काढू शकता जर तुम्हाला नंतर खाताना प्रॉब्लेम येत असेल तर, पण असंच खूप छान लागतं, नंतर काढण्याची मजा खूप वेगळी असते. हे सगळं छान परतून झालं ना की आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून पंधरा मिनटासाठी छान कोलंबी शिजून द्यायची आहे, म्हणजे वाफेवर नाही शिजवायची, आपल्याला त्याच्यावर नुसतं झाकण ठेवायचं आहे. आणि मग दहा मिनटानंतर ते झाकण आपल्याला उघडून बघायचं आहे की आपली कोलंबी कशी झाली आहे ते. छान एकदम परतून घ्या हे, थोडंसं वरून मीठ टाका, आपण मगाशी कमी टाकलं होतं. आता ह्याच्यावर हे झाकण ठेवलं आहे आणि पंधरा मिनटानंतर आपण हे झाकण खोलून बघूया. तुम्ही बघू शकता किती छान ह्याला पाणी सुटलं आहे आणि किती रसरशीत झणझणीत दिसतंय आपलं कोलंबी मसाला. हे सगळं मस्त परतून घ्या. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिंचेचा कोळ टाकायचा आहे. चिंचेच्या कोळच्या बदली तुम्ही कोकमचा आगळसुद्धा वापरू शकता किंवा कोकमची सालं. इथे आम्ही ओलं खोबरं वापरतो, ओलं खोबरं आमच्या इथे लागतंच, ॲडिशनल आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. ओलं खोबरं छान इथे टाकून झालं. आता हे सगळं मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये वरून चिंचेचा कोळ टाकायचा. इथे थोडासा, म्हणजे अगदी तुम्हाला जर कमी आंबट आवडत असेल तर कमी टाका, तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर जास्त टाका, पण कोकम किंवा चिंचेचा आगळ वापराच नाही तर मग जो वैसपणा असतो ना कोलंबीला तो तसाच राहतो. जर वैसपणा राहिला तर मग ती कोलंबी खायला चांगली नाही लागत, त्यामुळे थोडं आंबट टाकावंच. आणि वरून अशी कोथिंबीर टाकून छान गार्निश करावी. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.